ज्या दिवशी मराठे बिघडते त्या दिवशी कोणाचंच ऐकणार नाही. सध्या छगन भुजबळ पिसाळा कुत्रा चावल्यासारखा करतोय. मराठे संयमानं घ्यायला लागले, शांततेनं घ्यायला लागले, त्याच्या लक्षात येईना. मराठे शांत कमून येत. पिसाळ्याला कुत्र्याला कुठे गाठायचं हे मराठ्यांना चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांनी तुला मंत्रिपद दिलं, लय मस्तीत येऊ नको. लाल दिवा मिळालाय, मागं पुढे लोक आहेत, राहू दे. मराठ्यांच्या नादाला लागला तर पुन्हा तुला जेलमध्ये कांदे खायला जावं लागल. आणि तुला पाठवल्याशिवाय मी काय गप्प बसणार नाही. मराठ्यांनी संघर्ष करून मायबाप आरक्षण मिळवलंय. आपल्या चार ते पाच पिढ्या बरबाद या आरक्षणामुळे झाल्यात. खूप बलिदान Maratha समाजाचे या आरक्षणापायी गेलेत.